सहा सात गाड्या तर कंप्लीट जाणार.
बस बस, ऐक ना, ऐक ना. उद्या चला आपण घेऊ.
ते काय ते त्याच्यावर
हा. सोडलं का गाडी थांबती, आलं का लक्षात? हां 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 बस थांब नाही, काय अडचण नाही. ते लय हुशार आहे ते.
त्याबद्दल रिमोटर चालते आता.
असं का?
रिमोटवर चाललेले होते.
बरं बरं, एक मिनिट एक मिनिट हा. घे बरं थोडी माझ्या का तशी अशी वळत नाही का? ओके, घे बाबा मागं. वा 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 वा, थोडं
सहा सात गाड्या तर कंप्लीट जाणार.
बस बस, ऐक ना ऐक. आता पिल्याला नेमकं ही थार आवडली तर थांबलो आम्ही. तर आता इथं नुसतं बघायचंय आणि त्याला गाडी घ्यायची. तेव्हा एकदम खुशीत गाजर आहे त्याचे. चल चल,
हो का? कसले नेमकं कसं
गाडी कोणती गाडी आहे बघ. नाही नाही, गाडी कोणती आहे? ही गाडी आहे त्याची.
हे
ही का? बर चालते. हा, त्या अंकलला विचार जा, वरती जा. केवढ्याला विचार ना, त्यांना विचार ना.
किती घ्यायची?
हां,
14,500 रुपये.
हे डिस्काउंट किती?
डिस्काउंट नसतं त्याच्यात.
अय पिल्लू, आतमध्ये बी पण गाड्या आहेत, आपण बघून येऊ ना नुसतं. चलायचं का? चला आतमध्ये नुसतं बघून येऊ, चक्कर हाणून येऊ. हा घ्यायची ना आपल्याला गाडी घ्यायची, बघायला आलो होतो आपण. कोणती तुला चांगली कोणती वाटती?
ही 15,000ची, ही पण 15,000ची.
होय.
येड बघ, 15,000 रुपये,
म्हणजे नेमकं कसं आहे का काय कसं आहे
ते चार्जिंगवर चालतं.
15,000 रुपयाची ही गाडी.
चार्जर म्हणजे कसं समजा नेमकं
तो बाप काय अंबानीच्या पंक्तीला जेवत नाही.
त्याला मोबाईल सारखी चार्जिंग करायची गाडीला.
हा,
तुमच्या हातात रिमोट येतं, रिमोट 10 किलोमीटर चालतं.
एक मिनिट ऐका ना. ही गाडी ना पिल्लू बसलाय एकदम ओके मध्ये.
म्हणजे 10 किलोमीटर चालत आहे का?
आता त्याला आवडली गाडी. त्याचं काका किती म्हणले या गाडीचं?
15,000, 15 15.
किती? 15,000 रुपये. तर ह्या गाडीचं 15,000 रुपये.
दुसरे बी आहे ना समजा 10 किलोमीटर चालत आहे जण मग समजा.
तर पिल्लूला आता त्याचं काय ते घ्यायची, घेऊ ना, घेऊ ना, घ्यायची ना तुझ्यासाठीच. घ्यायची म्हणजे घ्यायचीच. ते बघ गाणे लावून बघ ना, ते बघ काका, ते बघ बटणं दाब. हरणं हरणं कसं वाटतं बरं, चालून बघ बरं, चालून बघ ना एक मिनटं.
त्याच्या खाली पाय दे,
चालू बरं, तुला चालता आली तर घ्यायची, चालता आली तर घ्यायची.
दे पाय दे, तू दाबे त्याला, दाबे खाली,
लगेच मी करतो पे. ही इथं हे दाबलं का पळती गाडी. दाब बरं इकडं, टिरिंग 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 टिरिंग.
सोड सोड.
लाजतोय देऊ, लाजतोय.
त्याला रिमोट आहे, रिमोटवर पण चालते ती.
रिमोटवर चालते का? कसं दाखवा. हे रिमोट आहे.
नाही, त्यात शेल टाकावं लागतो.
शिफ्ट हां, समजा याच्यात डिस्काउंट किती भेटून बरं?
घ्यायच्या टायमाला करून देऊ.
आता जे लईची इच्छा आहे,
कधी घ्यायची?
मला फिक्स प्राईस सांगून टाका, बुकिंग करून टाकू. कारण मी बी काय एक मी काय कामाला जातो. आम्ही काय एवढे बिझनेसमॅन नाही ते बा, काय नाही.
आम्ही काय श्रीमंत नाही तर.
त्याची इच्छा आहे, त्याला एकलं झालं मध्ये टाकायचं, त्याला ही गाडी घ्यायची.
आणि मग आता समजा एक घेतले का अजून तुमच्या दोन चार जाणार म्हणायचं लगेच.
13,000 रुपये लावून देतो. काय
फिक्स. माझी इच्छा काय आहे माहिती का? ऐका ना, या काहीच नाही, 12,000 रुपयेमध्ये गाडी सोडायची, हीच गाडी.
बरं.
चाल नको करू.
नाही नाही, काही नाही, ते कळ रेस दाबली असं म्हणून
त्याच्यात कलर लागला, ते लाल एक कलर. 12,500 रुपयात लावून देऊन टाकायची जाऊ.
आपल्याकडे नाही नाही. घ्यायची बाबू. हां, आता लगेच घेऊन जायची का?
तुम्हाला सांगतो, तुमच्या पाच सहा जाणार गाड्या ह्या लगेच.
चांगली गोष्ट, चांगली गोष्ट आहे.
हां.
पाच सहा.